आज आपण कोणताही पाक न करता किंवा तुपाचा जराही वापर न करता श्रीकृष्णांच्या आवडीचे जन्माष्टमी विशेष असे हे गोविंद लाडू पाहणार आहोत. घरच्या साहित्यातून झटपट आणि पौष्टिक असे हे लाडू तुम्ही एरवीही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता आणि अगदी बनवायला सोपे आहेत, कुणालाही जमतील असे आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. एका कढईमध्ये येथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. जे नॉर्मल आपण कांदा पोहे बनवताना पोहे वापरतो तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर आता हे आपण भाजून घेऊयात. तर 1-2 मिनटं झालेली आहेत. लो टू मीडियम गॅसवर छान अशी कुरकुरीत होईपर्यंत पोहे आपण भाजून घेतलेले आहेत. वाटल्यास तुम्ही हे चेकसुद्धा करून पाहू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने पोह्यांचा चुरा होत असेल तर समजायचं की ते आपले हे पोहे छान कुरकुरीत भाजलेले आहेत. साईडला काढून घ्यायचं. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा छान असे खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जर तुम्ही अर्धवट भाजले तर मग त्याचा कुबट वास येतो, त्यामुळे लो टू मीडियम गॅसवर छान खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. थोड्या वेळानंतर हे तुम्ही पाहू शकता शेंगदाणे छान आपले खरपूस भाजले गेलेले आहेत. आता हे देखील आपण साईडला काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी फुटाण्याची डाळ. याला डाळवंसुद्धा म्हटलं जातं काही ठिकाणी. तर फुटाण्याची डाळसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी फ्री आहे. बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. डाळवंसुद्धा भाजलं गेलेलं आहे, साईडला काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी सुकं खोबरं. सुकं खोबरं इथे मी चिरून घेतलेलं आहे, तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता. आता हे देखील आपल्याला चांगलं असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर एक लाईक करायलाही विसरू नका. तर आता हे सुकं खोबरं भाजून झालेलं आहे. यामध्ये घालायचं आहे 2 चमचे तीळ. तीळसुद्धा अतिशय पौष्टिक असतात, त्यामुळे तीळसुद्धा आवर्जून घालू शकता. तर आता तीळसुद्धा छान असे तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला तूप आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तूप यामध्ये ॲड करू शकता, पण तुपाचा वापर न करता सुद्धा खूप छान आणि असे पौष्टिक लाडू आपले तयार होतात. तर तीळसुद्धा भाजलेला आहे, छान तडतडत आहे आणि मस्त फुगून टम्म झालेला आहे. साईडला काढून घेतलेला आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता पोहे वगैरे सगळे जे जिन्नस भाजून घेतलेले आहेत ते थंड करून घेतलेले आहेत.
आता एका मिक्सिंग जारमध्ये येथे मी जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते घेतलेले आहेत. त्यानंतर सुकं खोबरं यामध्ये घालायचं आहे आणि तीळ यामध्ये मी घालते. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी ओबडधोबड असं हे वाटून घेते आणि एका साईडला वाटीमध्ये अर्धी वाटी ते मिश्रण बाजूला काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे मिश्रण पुन्हा एकदा बारीक वाटून घेतलेलं आहे. हे पहा, वाटीमध्ये मी ओबडधोबड मिश्रण जे वाटून घेतलेलं आहे ते काढून घेतलं आहे. पुन्हा एकदा मिक्सिंग जारमध्ये एकदम बारीक टेक्स्चरचं हे मी वाटून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये हे काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये पोहे आणि फुटाण्याची जी डाळ आहे ती एकत्र करून घेते. चांगलं असं एकजीव केल्यानंतर यामध्ये एक वाटी आपल्याला गूळ घालायचा आहे. गूळ घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की गूळ हा मस्त चिकट असला पाहिजे, म्हणजे आपल्याला लाडूला चांगलं असं बाइंडिंग येतं. तर आता हे सगळे जिन्नस मी एकत्र करून घेते आणि मिक्सिंग जारमधून वाटून घेते. तर हे पहा, मिक्सिंग जारमधून छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये वेलची जायफळची पूड घालायची आहे एक चमचा आणि जे ओबडधोबड मिश्रण वाटलेलं होतं शेंगदाणे, सुकं खोबरं आणि तिळचं ते सुद्धा मी यामध्ये ॲड केलेलं आहे. चांगलं असं सगळे जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहेत. यामध्ये आपण तीळ, शेंगदाणे आणि सुकं खोबरं घातलेलं आहे एकदम बारीक करून. त्याने काय होतं, तेल रिलीज होतं आणि लाडूला बाइंडिंग यायला मदत होते. शिवाय गूळसुद्धा आपण चिकट घेतलेला आहे, त्यामुळे सुद्धा लाडूला तूप न वापरता एकदम आरामात असे हे आपले लाडू वळले जात आहेत. तुम्ही पाहू शकता लाडू छान असे वळले गेलेले आहेत. दुसरा लाडूसुद्धा मी तुम्हाला वळून दाखवते. हे पहा, अलगदपणे आपले लाडू वळले जात आहेत. तर हे दिलेल्या साहित्यातून जवळपास एक 10 ते 11 लाडू आरामात तयार होतात. आणि इथे आपले श्रीकृष्णांच्या आवडीचे जन्माष्टमी विशेष असे घरच्या साहित्यातून तयार होणारे विना पाक आणि महिनाभर टिकणारे मस्त पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. व्हिडिओला लाईक आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.